राज्यात सध्या सर्वत्र शासन आपल्या दारी कार्यक्रमाचं नियोजन केलं जात आहे. आज हिंगोलीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी शासकीय कर्मचारी गावागावात नागरिकांना कार्यक्रमाबद्दल माहिती सांगत आहे. येथे येण्यासाठी सांगत असताना एक आजीबाई सरकारी महिला कर्मचाऱ्यांवर चांगल्याच भडकल्या. मात्र हिंगोलीच्या आमला गावात प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना एका आजीच्या रोषाला सामोरं जावं लागलं. शेती पिकत नाही, मालाला भाव येत नाही आणि आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही, अशा प्रश्नांचा शासकीय कर्मचाऱ्यांवर भडीमार करत आजीबाई चांगल्याच संतापल्या.
पहिली लोक येडी होती, आता कोणी नाही. आता शेतकरी पण अशी हुशार व्हायला तर पोरं सोरं. पहिली होती रानगटी काम करणारी.
आपण पिशाला असे शहाणे सुधरू देणार ना.
सरपंच या सरपंच कोणी भीत नाही मावशी, या सरपंचाचं काय नाही. हे पोरं ना या सरपंचाला काही करू
अहो काकी ते काका काहून पुढे बोले हे का नाही काय वाटते नाही बोलत आपल्यावर ईडीची चौकशी.
नाही नाही,
हो, तुम्हाला ईडीचे भे वाटायला काय?
सरपंचाला हाणायचं मग त्याला हाणायचं.
ओ सरपंच, ओ सरपंच, तुम्हाला ईडीचे भे वाटायला काय?
होय सर.
हा.
यायला लागत नाही ईडी, त्या पक्षात येतं.
हा ईडी फिडी लागत तर पहिले
ज्या
अरे
खडे खाता खाता नाकी न आले तर ते पुन्हा बाहेर काढायचे म्हणजे.
ए मग या बोटाची या बोटाला जरा एकदा लागल ना.
नाही, ईडी लागत नाही त्या पक्षात येतं.
आता ती हाय तर थोडी थोडी त्याच्यातली.
हा, यान पक्ष बदलला मग लागला असता.
यान काय बोलावं पाहा लागते का नाही
ईडीसाठी बोलणं लागे जरा असं.
नाही बोलणं लागतंय.
अहो, या या या.
इकडे इथं बोलत ना माणसं.
हे आली ते, ए काय करू लागली तू घरी का? तिथं इजुळवर वाहन बसला रिकामा आणि तू इकडे गावात बसली, एक बाई नाही जाग्यावर.
फोनच नाही मामा
तिथं सगळी तयारी झाली बायासाठी. चला
गाडी आली की कुठे बायका, चला की.
चला.
फोनच नाही केला त्या सरनं.
कोणत्या सरनं?
तपास सरनं.
पण यायचं काम काय तिथं?
यायला काय आहे का काही आता यायचं?
काम असेल तर सांगा ना.
नाही तिथं आटी सांगायच्यात बायाला, महिन्याला आटी तिथं आटी सांगा.
हा. नाही नाही, फक्त फक्त यायला पब्लिक दाखवायची तिथं, इतकी आमच्या मांग आहे. मतदान तर होणारच नाही तुम्हाला म्हणा.
आर कोट्या अशा कोऱ्या पेट्या त्याच्या त्या वापस गेल्या पाहिजे.
हा.
काढा या बाईले, काढा या बाईला, लय फुटवायला पाहिजे.
इतका शेतकऱ्याचं रक्त पियाली तर आणि सगळी शेतकऱ्यावर जगायली तर महाडुळा आणि झाली तर शेतकऱ्याचे तोंड एवढुली झाली तर मरायली काम कर करू माल.
आता या बाई इडूवर पाय येतात का?
कोणी एकही बाई जाणार नाही आमल्यातून,
समजा चार दोन बाया आले तर त्या इडूवर पाय जातात का?
एकही बाई जाणार नाही. आणि गावात वाहन आलं की एसटी आली तर ती फोडणार येतं गावात, नाही काही जाणार, एकही येणार नाही.
वाहन पण तिकडे फुकून देणार आहे ती डुईच्या पलीकडे.
हा, ती इडूळ आमदाराची गाडी फोडली.
नाही नाही, इडूच्या पुढे गेले वाहन.
बाई बिचारी बाई आली म्हणून पोरा मुख्य राहिली. या बाई बिचारी आली तिथं ती काम करायला आणि दुसरा माणूस जरा असं हाणणार सध्या कोण कोण त्याला काय नाही, त्या बिचारीला काय ते आली.
नाही, यायच्यात काय दोन यायचंही काम करायचं ना, यायच्यात काय?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.